बुलेटिनमध्ये आपले स्वागत. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यात नावलौकिक असलेल्या संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप कार्यक्रम संपन्न झाला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने मौजे वेहळोली बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप देखील करण्यात आले.
आज या ठिकाणी वेहोली ग्रुप ग्रामपंचायतमधल्या वेहोली गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं
संघर्ष पत्रकार संघाचे संस्थापक तथा जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला संघाचे शहापूर तालुका अध्यक्ष विठ्ठल धारवणे, तालुका सचिव अंकुश भोईर, माजी तालुका अध्यक्ष रवींद्र सोनावळे, संघाचे पत्रकार संजय फर्डे, निलेश विशे, प्रसाद भोईर तसेच तालुक्यातील पत्रकार दिनेश पाचघरे, जयवंत भडांगे, नामदेव किरपन, रुपेश जाधव, वेहलोली बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच विजय भावर्ते, ग्रामपंचायत सदस्य हरिश्चंद्र भगत, ग्रामपंचायत माजी सदस्य वसंत वाघ, नेहमीच शाळेसाठी योगदान असणारे ज्येष्ठ ग्रामस्थ पंढरी भेरे, भास्कर भेरे, रमेश हजारे, जगन हजारे, महेश किरपन, अर्जुन जाधव, विकी जाधव, शालेय शिक्षण कमिटीचे अध्यक्ष कांतीलाल हजारे, वेहळोली बुद्रुक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वह्यांसह शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही गावामध्ये घेतला. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला संघाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाला गावातील ग्रामस्थ, उपसरपंच
या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, सर्व महिला शिक्षकवृंद यांनी विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
आयोजित केलेला आहे. शहापूर तालुक्यात नव्हे तर ठाणे जिल्ह्यात संघर्ष पत्रकार संघ कार्यरत आहे आणि पत्रकारांच्या हितासाठी तो नेहमी तत्पर असतो.
तसेच खराडे वनहद्दीत नवीन आलेले फॉरेस्ट जयवंत फर्डे व शिक्षकवृंद, ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांचा संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने सत्कार देखील करण्यात आला.
पत्रकार होणारा अन्याय या ठिकाणी तो वाचा फोडण्याचं काम करतो. त्याचबरोबर तालुक्याची समस्या आणि प्रश्न सोडवण्यासाठी सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा पत्रकार संघ कार्यरत आहे.
ठाणे सुविचार वृत्तनिवेदिका करुणा गगे.
त्यातलाच एक भाग म्हणजे हा वह्या वाटपाचा कार्यक्रम. विद्यार्थ्यांना शालेय वस्तू साहित्य वाटण्याचा कार्यक्रम हा घेण्यात येतो. मी माझ्या पत्रकार संघाला एक प्रस्ताव टाकला, त्यांनी सांगितलं ठीक आहे आपण करूया. आणि त्यानंतर मी पहिले फर्डेला सांगितलं की आपली शाळा घ्यावी. दरवर्षी मी शाळा माझ्या शाळेला वह्या वाटतो, परंतु यावेळेस मी ठरवलं की संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने वाटायच्या. आणि मग ती संकल्पना मी सीमा मॅडम आहेत, दिनकर मॅडम, त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं पटसंख्या द्या. त्यांनी तात्काळ दत्तरप्पा माहिती लगेच दिली. एवढ्या तत्पर अशा शिक्षिका या आपल्या कार्य शाळेत आलेल्या आहेत, चांगलं बरं वाटलं. या ठिकाणी शाळेची प्रगती सुद्धा शंभर टक्के मी बघितली आहे आणि आता त्यामध्ये अजून वाढ झाली माझ्या ज्ञानामध्ये, कारण चांगली माहिती या ठिकाणी भेटली. मगाशी बोराडे मॅडमचं सुद्धा मी कौतुकच केलं, कारण तालुका स्तरावर शाळा जबरदस्त करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी बघितले सांस्कृतिक कार्यक्रम. संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्याचा विषय असा आहे की पहिली ग्रामपंचायत आपली वेहोली बुद्रुक शाळा मी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीमधल्या सगळ्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये मी संघर्षाच्या वतीने आम्ही वह्या वाटप करणार आहोत. तर पुढच्या आठवड्यात तो सुरू करणार आहे कार्यक्रम. सुरुवात आम्ही वेहोलीपासून का करायची, तर आपला गाव सुरुवातीला केलं पाहिजे, कारण शाळेमध्ये आपण येताना जशा आपल्या कार्यक्रमाला चप्पल बूट आपण बाहेर काढून आलो, तसे शाळेमध्ये राजकारण सुद्धा बाहेर काढून आलेलं बरं.
या ठिकाणी शब्दाला मान ठेवून मी नुसता फक्त मेसेज टाकला तर माझ्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच विजयजी भावते या ठिकाणी आले, माझ्या ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य हर्षद या ठिकाणी भगत आला, ग्रामपंचायतीचे कर्मचारी आले, ग्रामपंचायतीमधले मान्यवर ज्येष्ठ नागरिक आमचे या ठिकाणी आले. त्यानंतर आमचे पंढरी दादाला सकाळीच फोन केला लगेच आले, भास्कराप्पाला फोन केला ते आले, आमचे रमेश दादा तात्या आले त्याला फोन केला ते आले, जगूदादा आला. त्याच्यानंतर पूर्ण अर्जुनला फोन केला अर्जुन आला, विकीला सांगितलं विकी लगेच फोन आला. एवढी तत्परता आमच्या गावामध्ये आहे. आमचे ज्येष्ठ पत्रकार नामदेव किरपण आजारी असताना सुद्धा त्यांना फोन केला तर ते तत्काळ या ठिकाणी आले. अशी परिस्थिती गावाची आहे, कारण गुन्हा गोविंदाने राहणारा आमचं गाव आहे. एखादा जर कार्यक्रम विकास करायचा असेल, कार्यक्रम करायचा असेल तर गाव एक मताने सर्व असतो, अशी परिस्थिती आहे. आज तुम्हाला पत्रकार आपण आलो, आपल्याला चित्र समोर दिसलं असेल, असं चित्र गावामध्ये आहे आणि त्याच अनुषंगाने शाळेची प्रगती सुद्धा दिसते. राजकारण शाळेमध्ये कोणीच जास्त करत नाही, करतच नाही, कारण आमच्या या शालेय कमिटीचे अध्यक्ष जे आहेत कांतीलाल हजारे सर्वांना धरून चालून या ठिकाणी काम करतात, त्याच्यामुळे शालेय कमिटीमध्ये राजकारण कुठं दिसतच नाही आणि येणार पण नाही. राहिला प्रश्न या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघाच्या कार्यक्रमानिमित्त मॅडमांनी मला सांगितलं की असं असं आहे, एवढी एवढी आहे, नक्कीच या ठिकाणी आपण प्रस्तावित आहे, एक अर्ज द्या. सीएसआर फंड ज्या ज्या कंपनीमध्ये असतो त्या कंपन्यांच्या मार्फत आम्ही प्रयत्न करू, नाहीतर लोकप्रतिनिधीच्या हस्ते आम्ही प्रयत्न करू, नाहीतर संघर्षाच्या वतीने देऊ, नाही झालं तर माझ्या वतीने देऊ, कुठून तरी प्रयत्न करून आपण या ठिकाणी आणण्याचं काम करू, जेणेकरून आपण जे बोलला त्याचा प्रयत्न करून आपण चांगल्या पद्धतीने करू. देणाऱ्याने देत जावे, विदा करंदीकरांची यांची सूत्रसंचालन करताना चांगलं सांगितलं त्यांनी, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. विदा करंदीकरांनी ज्यांनी सांगितलंय त्याचे खऱ्या अर्थाने ही गोष्ट आहे. हे हे श्लोक जे जे वाक्य आहे ते इथे का कामी पडतं. आम्ही वह्या दिल्या तर लगेच मॅडमने आमच्याकडे दुसरी पण मागणी केली, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, अशी परिस्थिती. असं एक सांगायचा भाग झाला. मागतच जा, शिक्षणासाठी मागत जा, इतर गोष्टीसाठी मागू नका. शिक्षणासाठी पत्रकार तुम्हाला सहकार्य करतील, केलेलं आहे, करणार आहेत आणि करत आहेत आणि भविष्यात सुद्धा करू. परंतु जर का तुम्ही उशिरा आल्या किंवा उशिरा लवकर गेल्या तर आमची पत्रकाराची लेखणी किंवा बूम आमचा इथे आहे. आज माईक दिसते, उद्या बूम येऊ शकतो. त्याच्यामुळं आम्ही त्याही पद्धतीने तुम्हाला सहकार्य करू, परंतु शाळा सुधारण्यासाठी ज्या ज्या पद्धतीने तुम्ही काम कराल त्यासाठी आम्ही राहू. अनेक लोकांना बोलता बोललं जातं की पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुष असतील तर शिक्षणाची किंवा इतर ठिकाणी कार्यक्रम चांगले चालतात, परंतु आमच्या आपल्याकडे चार चार महिला आहेत शिक्षिका आणि त्या चांगल्या पद्धतीने एक ते शाळा एक ते सातची शाळा चांगल्या पद्धतीने राबवतात. खरंच अभिमान या ठिकाणी वाटतो.
दुसऱ्या शाळेच्या महत्वाची बाब सांगायची झाली फडे साहेब, तर ही शाळा माझे आजोबा मल्हारी कैलासवासी मल्हारी कुशाल हजारे हे असताना त्यांनी ही शाळा, ते पंचायत समिती सदस्य असताना त्यांनी ही शाळा मंजूर केली. माझे वडील कैलासवासी काशीनाथ मल्हारी हजारे सरपंच असताना त्यांनी ही वास्तू बांधली. आणि आता त्या दोन्ही मान्यवरांनी जे केलं की मी फक्त वह्या वाटण्याचं काम करतो. कुठेतरी आपली संस्कृती या घरात, या शाळेमध्ये चालली पाहिजे. आजोबांनी केलं, वडिलांनी केलं, तसं आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर या पद्धतीने आम्ही दरवर्षी शाळा या शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम करतो. आणि काय काय गोष्टी लागत असतील तर आवर्जून सांगत चला. तालुक्यामध्ये आमच्या दबावातून किंवा आमच्या सहकार्यातून, आमच्या शब्दातून जर काही आपल्या शाळेला मिळत असेल तर आवर्जून केलंच पाहिजे. शिक्षण विभागामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये शासन निर्णय अनेक चालतात. आता बिंदू नावलीचा काल तुम्ही विषय घेतला, या ठिकाणी जर शिक्षक कमी पडले तर तेही सांगा, आपण ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन करू. यापूर्वी सुद्धा विजयजी चांगले आंदोलन या ठिकाणी झाले आहेत. ग्रामस्थांनी आंदोलन करून शिक्षकांना पुन्हा आणलेले किंवा टाळेबंद आंदोलन सुद्धा मागे शिक्षण कमिटीचं आणि ग्रामस्थांच्या वतीने झालेलं आहे. असं एकजुटीनं या ठिकाणी कार्यक्रम करून एकजुटीनं या शाळेसाठी मेहनत देऊन ही शाळा चांगल्या पद्धतीने कशी जाईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. फुल ना फुलाच्या पाकळीच्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना वही, पेन आणि खाऊचं या ठिकाणी सुरुवात करून केलेली आहे. भविष्यात जसं जसं आम्हाला मिळेल तसं तसं माझ्या माध्यमातून, संघर्षाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून आम्ही आपल्या शाळेला आणण्याचं काम करू. आपल्या शाळेनंतर आपल्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा कशा पद्धतीने करता येईल त्याचा प्रयत्न करू. कारण मला आनंद वाटतो सध्या ग्रामपंचायतीचा की विजयजी भावासारखे चांगले यंग तरुण पदाधिकारी उपसरपंच या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर विटी सारखा चांगला कर्मचारी आहे, त्याच्यानंतर आमचा हजारे सारखा चांगला कर्मचारी या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे त्यांची सुद्धा कार्य मी स्वतः पाहतोय. असंच कार्यक्रम, असे कार्य आपण शाळेसाठी केलं पाहिजे. मी या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, माझ्या वतीने करतो, संघर्ष पत्रकार संघाच्या वतीने करतो. आणि या ठिकाणी औपचारिक म्हणून तीन वह्या, पेन आणि खाऊ आम्ही मान्यवरांच्या हस्ते आपण वाटप करू. नंतर जे साहित्य तुम्ही वाटप करा, अशा पद्धतीने मी या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.